Dhagdhagthi mumbai वृत्तपत्र आणि सुयश सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त सामाजिक उपक्रम. धगधगती मुंबई वृत्तपत्र आणि सुयश सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीने महायोगी गगनगिरी महाराज विद्यालय कापसेवाडी तालुका जावळी जिल्हा सातारा येथील वसतिगृहाच्या अनाथ मुलांना अन्नदान व शालेय वस्तू वाटप करण्यात आले. तसेच सातारा जावळी महाबळेश्वर विभागातील पत्रकारांना शाल, पुष्प, सन्मानपत्र व लेखणी देऊन मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवतुतारी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष व राष्ट्रीय शिवव्याख्याते प्राध्यापक रवींद्र पाटील सर, कविता डॉट कॉमचे कविवर्य शंकर गोपाळे, नारायण लांडगे पाटील व सकारी डी डी एम न्यूजचे चॅनलचे संपादक भीमराव धुळप, सुयश सामाजिक शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश संकपाळ सर, विठ्ठल तोरणे, किसन शिंदे.
महायोगी गगनगिरी महाविद्यालयाचे कार्यकारी विश्वस्त कविता पांचाळ मंडलेश्वर अंबानंदगिरी महाराजांचे उत्तराधिकारी राजेंद्र दादा पांचाळ, मुख्याध्यापक तरडे सर यांच्याबरोबर सर्व पत्रकार बांधव आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होता.
नाळ जाळून आपुली, काळ विझून गेला माती, विझून गेला माती. वाटेला मी लावून डोळे पदर पांघरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. धन्यवाद.
नांदते सुखाने दोन्ही घरी, लेकती माहेरी सून सासरी, नांदते सुखाने दोन्ही घरी. निभावते नाते हसू गालावर, निभावते नाते हसू गालावरी, सदा लपवते पाणी डोळ्यातलं. थोडं जाणून घे, थोडं समजून घे, थोडं तिच्या मनातलं.
चा रुपया, एक सोन्याचा रुपया, हिला पाहिजे होत्या चकल्या, हिला पाहिजे होत्या चकल्या. अरे चकल्या बिकल्या काही नको, हिचा नवरा टकल्या, हिच टकल्याची बायको, हिच टकल्याची बायको.
नाथांचे भारुड, मराठीत ज्ञानेशाची ओवी गोड, मराठी.
इथे भीमाची लेखणी, मराठी लिहिते भीमाची लेखणी, मराठी आहे जगात देखणी. मराठीत माझ्या समतेचा मळा, मराठीत माझ्या समतेचा मळा, मराठीत माझ्या मुलींची शाळा.